Hello family, good evening. तर राजला मी चहा करायला सांगितला होता, माझं डोकं दुखत होतं, तर राज मला त्याच ठिकाणी बसून मला चहाची रेसिपी सांगत होता. तर फायनली मी इथे उठली आहे, माझं डोकं दुखत होतं आणि म्हटलं आता आपणच आपल्यासाठी चहा बनवूयात, कारण राजने जसं सांगितलं रेसिपीमध्ये चहा मी तसंच बनवलेला आहे. तर आता बघूयात टेस्ट कशी लागते आणि कसा चहा बनतो तो. तर इकडे माझा चहा बनत आहे आणि इकडे राजची मस्ती चालू झालेली आहे. आता बोलतोय मम्मा माझं पण डोकं दुखायले, मला पण चहा प्यायचा आहे म्हणून. तर बघा इकडे राज काय बोलतोय, माझा चहा बनतोय तोपर्यंत आपण राजचं ऐकून घेऊयात.
चहा प्यायचे.
काय म्हणत होता तू आता मी चहा बनवताना?
तू चहा प्यायला तुम्ही
काय म्हणत होता राज मी आता चहा बनवताना? तू
माझं डोकं दुखलं, चहा प्यायचं.
तुझं कशाने डोकं दुखायलंय? टेन्शन आलंय?
हा
कशाचं टेन्शन आलं तुला?
गाड्याचा.
गाड्यांचं?
हा
गाड्या किती पण आणल्या तरी तुटतात लवकर म्हणून का?
माहित
हा मग कोणतं टेन्शन आलंय?
तापायच्या.
बाहेरच्या गाड्यांचं का बरं?
हा तसंच येतं
<laughs> टेन्शनच येतं त्याला बाहेरच्या गाड्यांचं, त्यालाच माहिती नाही आहे कुठल्या गाड्यांचं टेन्शन यायलंय. पण म्हणतो मम्मा माझं पण डोकं खूप दुखायलं, मला पण चहा दे म्हणे. याचं नेहमीच तसं असते, आपण म्हणायलो ना आता भूक लागली तर स्वतः पण बोलतो मला भूक लागली, मला पण जेवण करायचं आहे, डोकं दुखायले आता म्हटलं चहा प्यायचा म्हणलो की तेव्हाच तुला त्याला आठवतं की चहा प्यायचं आहे किंवा जेवण करायचं आहे. काय करायला इकडे बघ, कमी झालं का डोकं?
नाही
कमी झालं ना?
अजून चक्कर येऊ
दाबून घे ना थोडंसं, असं दाब
नाही. मग दाबून दाबू वाटत नाही.
बघ ना एकदा कमी होतं का. मग काय म्हणते, चहा प्यायचं म्हणते का डोकं?
हा
काय म्हणते, चहा पिल्यास कमी होतो मी असं म्हणायला लागले का?
हा हो हो.
इकडे बघ ना वर, काय म्हणते डोकं?
डोकं चहा प्यायला कमी होता.
असं म्हणते तू चहा पिल्यावर मी कमी होतो, मी जातो पळून असं म्हणते का?
हा हा नाही प्यायला येते वापस.
नाही पिल्यावर <laughs> वापस येते म्हणून आणखी म्हणायचं ना माझी मम्मा नाही द्यायली मला चहा.
हा मग
तर चहा म्हणजे <laughs> तर मी चहा म्हणजे त्याला चहा देत नाही, त्यामध्ये बोरमिटा मिक्स करून देत असते.
माझी मामा चहा देत नाही खो.
चहासारखाच कलर येतो म्हणून त्याला चहा वगैरे वाटत असतं. असं तर दररोज काय मॉर्निंगला आम्हाला चहाची किंवा दूधची वगैरे सवय नाही आहे, पण ज्या दिवशी मी कधी पिते असं कधीतरी माझी इच्छा होते, त्यात राजची पण इच्छा होत असते आणि माझा चहा वगैरे पाहून त्या तो म्हणतो की त्यालाही चहा प्यायचा आहे वगैरे.
तर मी त्याला बोरमिटा वगैरे मिक्स करून देत असते, म्हणजे पत्तीमधून पण नाही, ते चहापत्ती वगैरे असते ना चहा बनवलेली त्याच्यामधून पण मी नाही हे करून देत त्याला. बोरमिटा मिक्स करून दिलं की ते आपोआप चहाचा कलर वगैरे येतो आणि त्याला तो चहाच वाटतो. तर आता इथे आमच्या राजला खूप सारा विकनेस आलेला आहे. तर असं त्याचं डोकं म्हणते की चहा पेल्याशिवाय एनर्जीच येणार नाही आहे म्हणून त्याच्यामध्ये, आहे ना राज?
हो.
काय म्हणतं, फक्त चहा पाहिजे का?
हा.
तर ठीक आहे, आपण इकडे बनवलाय चहा, घेऊयात आता. तर छान असा इकडे आमचा चहा रेडी झालेला आहे. आता मी घेते आणि राजलाही देते. तर सर्वांना गुड इव्हनिंग. चहाचा टायमिंग झालेला आहे सर्वांचं. सर्वांनी चहा वगैरे घेतला असेल तर काही जणांचं घ्यायचं बाकी असेल तर आमचा टायमिंग झाला आहे, आता आम्ही आज घेतोय लगेच. कसा वाटता हा चहा मी सांगते तुम्हाला नक्की टेस्ट करून. राजच्या रेसिपी पद्धतीने बनवलं आपण, राजने सांगितलं तसा.
तर इव्हनिंग असो किंवा मॉर्निंग असो, जर मी घरी राहिली ना तर माझ्यासाठी ना कुठल्याच कामासाठी काहीच टाईम टेबल नसतो आणि त्याच कामामध्ये राज तर मला नेहमी हेल्पच करत असतो. तर खूप सारा घ कचरा वगैरे झालेला होता, त्यामुळे आम्ही आज घेतला इथे कॉट काढून
राज
छान म्हणालो.
साफसफाई करायला.
झालं मला साफसफाई करायला
हा. हा.
मम्माची हेल्प करता तुम्ही?
हो.
हेल्प करायला आवडतं तुम्हाला?
हो.
स्कूलला जायला आवडतं का?
हो.
तर कुठल्याही वस्तूंची किंवा जागेची ना वेळोवेळी साफसफाई केली ना तरच ते स्वच्छ राहत असतं. तर काही दिवसापूर्वी मी पूर्ण झाडून घेतलं होतं खालून, तरी किती घाण झालेलं होतं बघा. राजनी मला हेल्प केली, आम्ही दोघांनी मिळून हे सर्व काम करून घेतलं आज.
Good morning Raj.
Mummy.
आज तू काय बनलाय पंधरा ऑगस्ट निमित्त? तुझ्या स्कूलमध्ये मॅडमने काय बनून यायला सांगितलं होतं तुला?
फुलीचे कपडे खाते.
तुला मोठं होऊन काय बनायचंय?
फुले.
पोलीस बनायचंय. तर ऑलरेडी राजला स्कूल पोलीसचे ड्रेस वगैरे खूप आवडतात, त्यांचं युनिफॉर्म वगैरे खूप आवडतं. तो बोलतो तसं विण करून वगैरे किंवा तसे ड्रेसिंग नेहमी करायचं असं बोलत असतो तो बाहेर गेल्यास कुठे पोलीस वगैरे पाहिल्यानंतर. पण याला आणखीन तेवढं समजत नाही, याला असं वाटतं की हे पोलीसचं ड्रेसिंग वगैरे आहे. पण हे ड्रेसिंग कशाचे आहे राज? तू काय बनलास आज? राज तू काय बनलास? तू नेताजी सुभाषचंद्र बोस बनलास का आज? छान वाटेल तुला हे ड्रेसिंग, आवडली हे? आता स्कूलमध्ये बोलवलं मॅडमनी. आता चाललाय राज, साडेसात वाजलेले आहेत, तर तो टायमिंग झाला तर राजला जायचं आहे. Bye bye, take care Raj.
Bye mummy. Shri Swami Samarth mummy.
आवाज नाही आला मला, जोरात बोल.
Shri Swami Samarth mummy.
Shri Swami Samarth म्हणला मला. चला, Shri Swami Samarth. Take care Raj.
Take mamma. मस्त.
हा जो व्हिडिओ होता ना तर खूप अगोदरचा होता, म्हणजेच ऑगस्टमधला होता. पंधरा ऑगस्ट निमित्तानं यायलाच नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळे नेते बनून त्यांना तिथे यायला सांगितलेलं होतं. प्रत्येकाने वेगवेगळा त्यांचं हे केलेलं होतं वेशभूषा. तर राज नेताजी सुभाषचंद्र बोस बनलेला होता. तर हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता. आणि राज पण बनला, बोलला की मी पोलीस बनलो होतो मम्मा, ते सगळ्यांना दाखवायचं आहे, प्लीज दाखव. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तो.